नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Winsdom I A S मध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज चौदावा राष्ट्रीय मतदार दिवस आहे. आजची तारीख जी आहे ती आहे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. रिसेंटली आपण या संदर्भात बऱ्याच वेळा न्यूज बघितलेल्या असतील, त्याचंच एक्सप्लेनेशन आणि परीक्षाभिमुख जी माहिती आहे ती बघण्याचा आपण आजच्या या सेशनमध्ये प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट तर लक्षात ठेवा की हा जो काही दिवस आहे तर तो कितवा आहे, परीक्षेला त्यावरती प्रश्न विचारलेले आहेत, म्हणून हा चौदावा राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून आपण साजरा केलेला आहे आजच. परंतु याची सुरुवात जी आहे ती दोन हजार अकरा पासून झालेली आहे आणि त्यावेळेचे जे काही मुख्य निवडणूक आयुक्त होते तर त्यांच्या अंडरमध्ये आपण या निवडणूक आयोगाचा स्थापना दिवस जो आहे तर तो दिवस आपण आपला भारतीय निवडणूक आयोगाचा मतदार दिवस म्हणून साजरा करत असतो. खऱ्या अर्थाने पंचवीस जानेवारीच हा दिवस आपण का निवडलेला आहे तर त्याच्या पाठीमागे रिझन आहे की पंचवीस जानेवारीला एकोणीसशे पन्नास ला आपल्या भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती, म्हणून तो दिवस आपण निवडलेला आहे. आणि दोन हजार अकरा मध्ये तत्कालीन मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत त्यावरती कधीतरी प्रश्न विचारला जातो जाऊ शकतो, म्हणून एस वाय कुरेशी हे यांचं नाव लक्षात ठेवा आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच हा पहिला राष्ट्रीय मतदार दिवस जो आहे तर तो साजरा करण्यात आलेला आहे. परीक्षाभिमुख माहिती आहे म्हणून आपण शॉर्ट पॉइंट मध्ये लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करतो. ही आपली तीन मिनिट सिरीज आहे. मित्रांनो, याचा मुख्य उद्देश काय असतो? हा दिवस साजरा करण्याचा मुख्य आपला उद्देश आहे नागरिकांमध्ये निवडणुकांविषयी जागृती निर्माण करणे आणि त्यांना निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करणे, हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. कधीतरी परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो आणि नाही विचारला तरी पण आपल्याला माहिती पाहिजे. या वर्षीची थीम मात्र आपल्याला माहिती पाहिजे, त्यावरती खूप प्रश्न विचारले जातात. Nothing like voting, I vote for sure, म्हणजेच मतदानासारखे काही नाही, मी मात्र खात्रीने मतदान करतो. ही थीम या वर्षीची आहे, दोन हजार चोवीस ची आहे. या ठिकाणी पंचवीस जानेवारी म्हणजे आज भारतीय निवडणूक आयोगाने राष्ट्रसेवेचे जवळपास पंच्याहत्तर वर्ष साजरे केलेले आहेत आणि या महत्वाच्या प्रसंगी सर्वसमावेशक निवडणुका थीम असलेले एक स्मारक टपाल तिकीट सुद्धा प्रकाशित केलेले आहे. मित्रांनो, मुख्य निवडणूक आयुक्त, त्याच्या व्यतिरिक्त इतर निवडणूक आयुक्त याचं स्ट्रक्चर काय असते ते थोडक्यात बघून घ्या. परंतु निवडणूक आयोग हा एक घटनात्मक आयोग आहे आणि भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चोवीस नुसार त्याची स्थापना केलेली आहे. परीक्षाभिमुख माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया उद्याच्या सेशनमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.